आज आपण Sandgyanchi bhaji कशी करायची ती पाहणार आहोत. एक वाटी मी इथे सांडगे घेतले आहेत. सांडगे आपण एकदम सुखे असे हे भाजून घ्यायचे आहे, त्याला डाग येईपर्यंत. त्याच्यामध्ये तेल वगैरे काहीच घालायचं नाही. त्यानंतर आपण एक टोप घ्यायचा आणि टोपामध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरा, कडीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी हळद, त्यानंतर आपण घालायचं आहे आलं लसूण. इथे मी एक चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जो मसाला असाल तो घातला तरीही चालेल. त्यानंतर एक चमचा काळा मसाला. आता हे आपण सर्व ना मिक्स करून घ्यायचं आणि जे मी सांडगे भाजून घेतले आहेत ना ते थोड्या वेळासाठी हे पाण्यात घालून ठेवले होते, नाहीतर ते कडक असतात ना, त्यामुळे आपण थोडा वेळ पाण्यात घालून ठेवायचे. आता हे आपण याच्यामध्ये तेलामध्ये या परतून घ्यायचे आहेत छानपैकी असे.
चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे आपण सर्व असं 2-3 मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. एका साईडला मी ना गरम करत पाणी ठेवलेलं आहे, याच्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. सांडगे एकदम कडक असल्यामुळे काय होतं, भाजी शिजायला थोडा जास्त वेळ जातो, त्यामुळे काय करायचं आपण गरम पाण्याचा याच्यामध्ये वापर करायचा आहे. आता मी इथे ना थोडं थोडं करून गरम पाणी वापरणार आहे. पहिल्यांदा मी थोडं घातलेलं आहे आणि नंतर मी अजून थोडंसं वापरणार आहे. जसं आपल्याला वाटेल की आपली भाजी शिजली आहे की नाही त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये गरम पाणी घालत राहायचं. आता याच्यामध्ये मी 2 चमचे हे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आपली इथे ही Sandgyanchi bhaji ना तयार झालेली आहे. खूप छान अशी झालेली आहे, चवीला ते एकदम अप्रतिम अशी, वास तर खूपच छान येतो आहे. त्यासाठी तुम्ही या पद्धतीने ही साडग्याची भाजी एकदा तरी करून पहा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचंही बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला जे मी नवीन नवीन रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन येईल. त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनचं बटन दाबा. परत भेटू आपण नवीन रेसिपीसोबत. Bye bye. खात राहा, आनंदी राहा, खुश राहा.